बातमी आहे घोडेगाव येथून. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय घोडेगाव येथे प्रकल्पस्तरीय आढावा समितीची नियोजन बैठक आज घेण्यात आली होती. याच कमिटीवर प्रकाश नानासाहेब चिव्हे यांची राज्य शासनाने नियुक्ती केली आहे. परंतु ही कमिटी केल्यानंतर काही लोकांनी त्यांच्यावर आक्षेप घेतला होता. ते गैर आदिवासी असल्याचे सांगण्यात आले आहे. आज मीटिंगला बोलवले असता त्यांना अध्यक्ष व बाकीच्या सदस्यांनी चांगली वर्तवणूक दिली नसल्याचे काँग्रेसचे नेते राजू इनामदार यांनी सांगितले. गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी या प्रकरणात लक्ष घालावे व लवकरात लवकर चौकशी करून मार्ग काढावा अशी मागणी राजू इनामदार यांनी केली आहे. तसेच घोडेगाव प्रकल्पस्तरीय आढावा समितीचे अध्यक्ष सुभाष मोरमारे यांनी सांगितले की आमच्या म्हणण्यानुसार ते बोगस आहे, त्यांना मीटिंगमध्ये बसता येणार नाही. याबाबत आमच्या कार्यकर्त्यांनी मंत्रालयात तक्रारी दिल्या आहे. जोपर्यंत चिव्हेवर कार्यवाही होत नाही तोपर्यंत मी देखील अध्यक्षपद स्वीकारणार नसून राजीनामा देईन. तसेच आमचे सर्व सदस्य देखील राजीनामा देतील व इथून पुढची मीटिंग सुद्धा होऊ देणार नाही, असे यावेळी मोरमारे यांनी सांगितले. याबाबत घोडेगाव एकात्मिक प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी यांना विचारणा केली असता शासनाचा आदेश पालन करायची आमची कार्यालयाची जबाबदारी आहे. शासन स्तरावर जे निर्णय घेतले जातात त्यानुसार आम्ही कार्यवाही करू, असे ते म्हणाले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना मी या ठिकाणी नमस्कार करतो आणि आज तुमच्यासमोर मी एका आदिवासी प्रकल्प विभागांतर्गत एक कमिटी जी झाली आहे त्या संदर्भात मी संभाषणासाठी तुमच्यासमोर आलेलो आहे. 3 नोव्हेंबर 2021ला शासनाच्या मान्यतेनुसार आणि माननीय राज्यपाल यांच्या मान्यतेनुसार एक आदिवासी प्रकल्पाचे अधिकारी एक कमिटी याची जाहीर झालेली आहे आणि त्या कमिटीमध्ये घोडेगावमधून बऱ्याच लोकांची नावं या ठिकाणी कमी कमी 7 सदस्य या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत. तर त्यामध्ये प्रकाश नानासाहेब चिव्हे यांची नियुक्ती राज्य शासनाने यामध्ये केलेली आहे. परंतु ही कमिटी केल्यानंतर काही लोकांनी त्यांच्यावरती आक्षेप घेतला होता, काही सदरची नियुक्ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे किंवा ते गैर आदिवासी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे का ते कधी गैर आदिवासी कधी असतील तर त्यांनी त्यांच्याबद्दल रीतसर ज्या प्रांताने त्यांना दाखला दिलेला आहे त्या प्रांताकडं किंवा कलेक्टरकडं त्यांनी त्याचं अपील दाखल करावं आणि त्यांचा दाखला त्यांनी रिजेक्ट करावं. नाही तर दुसरा मार्ग असा आहे का त्यांनी राज्य शासनाकडे जावं, तालुक्याचे जे भाग्यविधाते आहेत माननीय नामदार वळसे पाटील साहेब त्यांच्याकडे त्यांनी हा प्रस्ताव सादर करावा आणि त्यांनी के.सी. पाटील साहेबांकडं सिद्ध हे करावं का हे आदिवासी आहेत किंवा नाही. परंतु ज्या पद्धतीने आज मिटिंगला त्यांना बोलवलं असताना प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्यांना मिटिंगचं आमंत्रण दिलं आणि त्या पद्धतीने तिथं आल्यानंतर ज्या पद्धतीने तिथल्या अध्यक्षांनी बाकीच्या सदस्यांनी त्यांना जी वर्तणूक दिली ही वर्तणूक लज्जास्पद वर्तणूक आहे, गैरवर्तणूक आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. माझं त्यांना फक्त एवढंच म्हणणं आहे का जेव्हापर्यंत ही ऑर्डर कार्यान्वित आहे तेव्हापर्यंत तुम्ही ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्यांचा त्या व्यक्तीचा अपमान तुम्ही करू शकत नाही. तुम्हाला हे त्यांना त्या मिटिंगला बसूच द्यावं लागेल आणि तुम्ही त्या आदिवासी बांधवांचे प्रश्न सोडवलेच पाहिजे. आदिवासीबद्दल आम्हाला मनापासून लई आस्था आहे, कारण काँग्रेस पक्षाचा असा एक प्रश्न आहे का ज्यांनी नेहमी आदिवासींचे प्रश्न हे मोठ्या प्रमाणात मांडले तर मोठ्या प्रमाणात सोडवलेले आहेत, हे अख्ख्या सगळ्या जगाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु ह्या कमिटीमध्ये ज्या पद्धतीने हे लोक हे एक आडमुठेपणाचं जे धोरण जे स्वीकारतात हे धोरण जे आहे हे ठीक नाही आहे, एवढंच माझं यांना म्हणणं आहे. माझ्या कमिटीच्या लोकांना ह्या सर्व लोकांना आपल्या माध्यमातून आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे अपील करायचं आहे का तुम्ही ज्या पद्धतीने त्या व्यक्तीला वागणूक देताय ही वागणूक ठीक नाही आहे. तो व्यक्ती कधी गैर आदिवासी कधी असेल, तुम्हाला असं कधी वाटत असेल तर तुम्ही त्याच्याबरोबर रीतसर कायदेशीर कारवाई करावी आणि जेव्हापर्यंत कायदेशीर कारवाई सिद्ध होत नाही तेव्हापर्यंत तुम्हाला कुणालाही ठरवायचा कोण आदिवासी कोण गैर आदिवासी ठरवायचा कोणत्या व्यक्तिगत माणसाला हा अधिकार नाही आणि तुम्हाला त्यांचे कोणत्याही प्रकारचे दाखले मागण्याचा अधिकारही नाही. तुम्हाला त्यांच्या विरुद्ध काही सिद्ध करायचं असेल तर तुम्ही कोर्टात जावं किंवा माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील दाखल करावं, नाही तर त्यांना मिटिंगला बसू द्यावं. मी नामदार वळसे पाटील साहेबांना या ठिकाणी विनंती करतो का महाविकास आघाडीचं सरकार आहे, याच्यामधून कोणत्याही प्रकारचा चुकीचा निर्णय किंवा चुकीचा मेसेज हा बाहेर जायला नको, संदेश चुकीचा या ठिकाणी जायला नको, एवढंच तुम्हाला माझी विनंती आहे. ह्या विनंतीचा तुम्ही मान राखाल, याची लवकर तुम्ही चौकशी करून याच्यातून मार्ग काढाल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
माध्यमातून जी क्लिप मी पाहिली त्याचं मी थोडक्यात स्पष्टीकरण करणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की मावळ, जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यात मूळ आदिवासी लोक राहतात आणि काही ठिकाणी बोगस लोक पण आहेत आदिवासी, बोगस सर्टिफिकेट घेऊन आदिवासीचं नाव सांगतात. ज्या वेळेला एक कमिटी ओपन झाली, माझं अध्यक्षपद म्हणून नाव डिक्लेअर झालं, त्या दिवशी मी जाहीर केलं होतं की त्याच्यामध्ये मला हे नाव दिसलं, प्रकाश नानासाहेब चिव्हे. आता मी गेले 25-30 वर्ष राजकारणामध्ये, 40 वर्ष राजकारणामध्ये काम करतो. बोगस लोकांच्या विरोधात आम्ही लढतो आणि आम्हाला माहिती आहे की चिव्हे नावाचे लोक हे मूळ आदिवासी नाही, ते बोगस आदिवासी आहेत. म्हणून त्यांचं नाव आल्यावर त्यांचं नाव कमी केल्याशिवाय कमिटीचा चार्ज मी म्हणजे अध्यक्षपद स्वीकारणार नाही असं मी त्यावेळेलाही जाहीर केलं होतं आणि आत्ता पण तेच म्हणतो. आज आम्ही मार्चेंट असल्यामुळे सहज काय नेमके काम मीटिंग घेतली, पण कामकाज काय चाललं आहे कार्यालयाची माहिती घेण्यासाठी बोलवली होती, पण त्या मीटिंगला चिव्हे आले होते. अर्थात चिव्हे सदस्य असल्यामुळं, राज्यपाल नियुक्त सदस्य असल्यामुळं त्यांना पिऊनला कमिटीच्या मीटिंगला बोलवून अभिप्रेत होतं, ते आले. आले त्याबद्दल आमचं दुमत नाही त्यांनी, पण ते आल्यानंतर आम्ही सांगितलं की जर तुम्ही मिटिंगला थांबणार असाल तर आम्ही मिटिंग तहकूब करणार आहोत आणि निषेध करणार आहोत शासनाचा सुद्धा की बाबा जर बोगस लोकांना तुम्ही आमच्या कमिटीत करणार असाल तर मग आम्हाला अध्यक्ष पद कशाला पाहिजे. कारण मी 4 महिन्यापूर्वी पण हेच बोललो होतो, आज पण हेच बोलतो. आणि म्हणून आम्ही मीटिंग तहकूब करण्याचा सांगितलं की बाबा जर चिवे साहेब तुम्ही जर थांबणार असाल तर आम्ही मीटिंग तहकूब करू. ते म्हणले काय नाही, मीटिंग तहकूब करू नका, तुम्ही कामकाज करा, मी बाहेर निघून जातो. ते बाहेर निघून गेले आणि सन्माननीय अध्यक्ष राजू इनामदार काँग्रेस पार्टीचे त्यांना घेऊन आले परत आणि त्यांना बसू द्यायला सांगितलं. पण इथं आम्ही सांगितलं की बा आम्हाला जोपर्यंत ते आमचं म्हणणं बोगस आहे, ते बोगस आहेत हे आम्ही मंत्र्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. आदिवासी कमिटी आमच्या अनेक संघटनांनी तक्रारी केलेल्या आहेत. हा प्रस्ताव मंत्रालयात गेलेला आहे. गेले 2 महिन्या 3 महिन्यापासून मंत्री महोदय सांगतात आज करून देतो, उद्या करतो, अद्याप ते झालेलं नाही. मग आम्ही आता आज असा निर्णय केला की जोपर्यंत या कमिटीमधून चेव्यांचं नाव कमी होणार नाही तोपर्यंत आम्ही कमिटीची मिटिंग घेणार नाही. वेळ प्रसंगी पडलं तर मी स्वतः माझ्या अध्यक्षपदाचा सुद्धा राजीनामा देईल आणि आमचे जे सदस्य आहेत बाकीचे आदिवासी ते सुद्धा राजीनामा देऊन ही कमिटीला आम्ही बरखास्त करायला सांगणार आहे शासनाला, जर असं नाही झालं तर. त्यामुळं त्यांच्यावर अन्याय केला असं म्हणणं राजू इनामदार म्हणतात तसं ते चुकीचं वाटतं. ठीक आहे, राज्यपालांच्या नियुक्तीने झालं आहे. अर्थात आता हे तीन पक्षाचं शासन असल्यामुळं ही नावं काँग्रेस पक्षाकडनं 2, राष्ट्रवादीकडनं 2, शिवसेनेकडनं 2 आणि मग ती त्या त्या पद्धतीने त्या आमदारांकडनं आली, ती मंत्र्यांकडे गेली आणि त्याचे व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे होतं की बाबा जी नावं आली ती खरंच आदिवासी आहेत का, ते तसं झालेलं मला दिसत नाही. कारण तसं झालं असतं तर चिव्यांकडे जे सर्टिफिकेट आहे प्रांतचं जातीचं, पण त्यांना व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे नाही, त्यांना देतच नाहीत आपण. किती वर्ष झाली माझ्या अंदाजे चिवे लोकांनी बोगस आहेत म्हणून त्यांना नोकरीतून काही लोकांना कमी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना व्हेरिफिकेशन झालेलं सर्टिफिकेट जात पडताळणीचं मिळत नाही, म्हणून आम्ही म्हणतो की ते बोगस आहेत. आता ते आम्ही मंत्र्यांच्या पण लक्षात आणून दिलेलं आहे आणि सचिवांच्या पण लक्षात आणून दिलं आहे. याच्यावर जर कारवाई होणार नसेल तर आम्ही कमिटीचे सगळे सदस्य राजीनामे देणार आहोत आणि जोपर्यंत त्याला काढत नाही तोपर्यंत आम्ही कमिटीची मिटिंगसुद्धा बोलवणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. कारण हे आदिवासीवर होणार अन्याय हा आम्ही सहन करणार नाही. आणि राहिला प्रश्न तो राजू इनामदार म्हणले वळसे पाटील साहेबांना जर सांगितलं तर 1 मिनिटात प्रश्न मिटू शकतो. सन्माननीय नामदार वळसे पाटील साहेब, गृहमंत्री साहेब, ACP आदिवासी विकास मंत्री साहेब, मी स्वतः आम्ही त्यांच्या चेंबरला बसून हा विषय त्यांना सांगितलं होतं. त्यांनी कबूल केलं होतं अधिवेशनच्या आदल्या दिवशी की आम्ही ऑर्डर ताबडतोब करून देतो, पण अधिवेशन चालू झाल्यापासून अद्याप ऑर्डर आलेली नाही आणि माझा सारखा पाठपुरावा आहे. काय झालं त्या ऑर्डरचं, अजून त्या ऑर्डर झाली नाही. ती ऑर्डर करून घेण्याची जबाबदारी आम्ही घेणारच आहोत, पण जर झाली नाही तर आम्ही सगळे सदस्य ते कमिटीचे राजीनामे देणार आहोत, एवढंच आहे.